आज आपण पाहणार आहोत दहा असे बेस्ट सुविचार. मग चला तर सुरू करूया. पहिला सुविचार, आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतः ठरवावे. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण ती स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. दुसरी, फरक पडतो जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कुणी नसतं. फरक पडतो जेव्हा तुम्ही लाईफमध्ये एकटे पडतात. फरक पडतो जेव्हा तुम्ही सगळे प्रॉब्लेम एकटे फेस करत असतात. पण या सगळ्यामुळे एक चांगली गोष्ट होऊन जाते की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडता तेव्हा तुम्हाला हरवणारा कोणी नसतो इथे. तुमच्या इतके स्ट्रॉंग इथे कोणी नसतं हे नेहमी लक्षात ठेवावे. तिसरी, बरोबरी करायला जमलं नाही की काही लोक बदनामी करायला सुरू करतात. चौथी, माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे नाही. कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतात, तर ज्येष्ठत्व दुसऱ्यांना आधार देत असतात. पाचवी, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठंतरी थांबवायचं यासाठी. सहावी, माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. सातवा, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. आठवी, सगळेच धडे पुस्तकात लिहित नाहीत. असंख्य धडे तर आयुष्यच शिकवून जातो आपल्याला. नववी, दुसऱ्यांच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा आपल्याच घरी ठेवून जावा, कारण दुसऱ्यांच्या घरचे लोक त्यांचा मोठेपणा घेऊन दारातच उभे असतात. दहावी, दीड शहाण्यापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेले केव्हाही चांगलेच. असे छान छान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.